yawal येथील पंचायत समितीच्या आवारात सोमवार दिनांक 16 december रोजी सकाळी 10:30 वाजेपासून मालोद वाघझिरा ग्रुप ग्रामपंचायतच्या उपसरपंचसह सदस्यांनी उपोषण सुरू केले आहे. ग्रामपंचायतचे ग्रामसेवक हे सतत गैरहजर राहतात आणि गावात येत नाही अशी त्यांची तक्रार असून त्यांची तात्काळ बदली करण्यात यावी अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. वाघझिरा मालोद ग्रुप ग्रामपंचायत आहे. या ग्रुप ग्रामपंचायतच्या उपसरपंच सैनाज शरीफ तडवी, सदस्य आबेदा सिकंदर तडवी, उर्मिला अनिल बारेला, परवीन भिकारी तडवी, मुन्नी जुम्मा तडवी, सलीम अकबर तडवी, भिका निजाम तडवी, इस्माईल रमजान तडवी या सदस्यांसह सगीर तडवी, संजू तडवी, सिकंदर तडवी, शरीफ तडवी, पठाण जंगलू बारेला, जुम्मा तडवी, आमद तडवी, हाफिज खा तडवी, फिरोज तडवी, सुभान तडवी, हबीब तडवी, इस्माईल तडवी, आमद तडवी, भिकारी तडवी, सागर पाटील, सुरेश धनगर, नारायण पाटील या ग्रामस्थांनी yawal पंचायत समितीच्या आवारात सोमवार दिनांक 16 डिसेंबरपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणकर्त्यांची मागणी आहे की ग्रुप ग्रामपंचायत मालोद येथील ग्रामसेवक राजू अनवर तडवी हे गावात येत नाही. गेल्या 7 ते 8 वर्षापासून ते गावात कार्यरत आहे. ते मनमानी कारभार करतात, विश्वासात सदस्यांना घेत नाही आणि परस्पर 15 वित्त आयोगाचे कामं करून ठेकेदार तेच नियुक्त करतात आणि ते गावात येत नाही म्हणून गावातील वसुली देखील होत नाही असे त्यांनी म्हटले आहे. तेव्हा त्यांची तातडीने येथून बदली करण्यात यावी अशी मागणी आहे. दरम्यान ग्रामसेवक राजू तडवी यांचे म्हणणे आहे की आपण एका दीर्घ आजारामुळे रजा टाकली होती. आपल्यावर उपचार सुरू झाल्यानंतर उपचार आता झालेले आहेत व त्याच कारणामुळे मध्यंतरीच्या काळात आपण ग्रामपंचायतमध्ये उपस्थित राहिलो नव्हतो. मात्र ग्रामपंचायतचे सरपंच व इतर सदस्यांना विश्वासात घेऊनच आपण काम करत आहोत असे त्यांनी सांगितले आहे.
माझे नाव सैना शरीफ तडवी, ग्रुप ग्रामपंचायत मालोद येथील मी उपसरपंच आहे. तसेच पंचायत समितीमध्ये उपोषणाला बसले आहे. आमच्या इथे ग्रामसेवक राजू अनवर तडवी यांची बदलीकरिता आम्ही उपोषणाला बसले. त्यांची बदलीसाठी आम्हाला ते काहीच कामं करताना गावातले परस्पर तिकडे कामं करून घेतात, आम्हाला कोणत्याच कामामध्ये घेतात नाही. त्याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो आहे.
तेव्हा या उपोषणकर्त्यांची प्रशासनाकडून कशा पद्धतीने दखल घेतली जाते याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.